नमस्ते मैत्रिणींनो, तर आपल्या Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आता लग्नाचं सीझन पण चालू झालेलं आहे. तर ह्या ठिकाणी कस्टमरचं ब्लाऊज माझ्याकडे आरीवर्कचं टीच करायला आलेलं आहे. तर याच्यावरती आरीवर्क हे मी केलेलं नाहीये, तर हे ऑलरेडी जे साडी घेतलेली डायरेक्ट साडीमध्येच आरीवर्कचा ब्लाऊज आलेला आहे. ओके, तर त्यांनी कुठेही कोणत्याही दुकानातून किंवा कोणत्याही लेडीजकडनं आरीवर्क करून घेतलेलं नाहीये, हे डायरेक्ट ब्लाऊज पिसामध्येच साडीमध्येच आलेलं आहे. तर हे आरीवर्कचं ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं किंवा टिचिंग करायचं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने आणि डिटेलमध्ये दाखवणार आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आहे, तो कसा कट करायचा, टिचिंग कसं करायचं, मेन म्हणजे टिचिंग कसं करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, एंडिंग पर्यंत बघा. आणि चला आपण आता इथे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्या ठिकाणी आपण अस्तर हे डबल फोल्ड करून घेतलेले आहे, तुम्हाला सुद्धा फोल्ड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे Paper cutting ह्या ठिकाणी मी करून ठेवलेलं होतं ते जसंच तसं ब्लाऊज पिसावरती ठेवून आपल्याला ह्या ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं आहे. बॅक साईडचा पार्ट हा जॉईंट बाजूने ठेवलेला आहे. त्याच्यानंतर थ्री प्रिन्सेसचा पार्ट ह्या पद्धतीने ठेवायचा, फक्त शोल्डरची बाजू ही सरळ ठिकाणी ठेवायची आपल्याला. ओके, त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी थ्री प्रिन्सेसमध्ये पण थोडंसं अर्धा Inch हे आपल्याला ज्या ठिकाणी आपण प्रिन्सेसचा पार्ट जोडतो त्या बाजूला दोन्ही भागांना आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. ओके, आता बाकीचे पण मी मार्किंग करून घेते आणि कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. ओके, तर बाकीचे मार्किंग करताना नाही दाखवत मी. ओके, सेम मार्किंग करायचं आहे तुम्हाला अस्तरवरती, आपण लगेच ब्लाऊज पिसावरती नाही कट करत आहे. या ठिकाणी आता बाही मी लॉंग सांगितलेली म्हणजे ती अरीवर sleeves ती लॉंग असल्यामुळे या ठिकाणी डायरेक्ट अस्तरवरतीच मी कटिंग करते. स्लीवची कटिंग अस्तरवरती केली तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. या पद्धतीने आपल्याला आर्महोल राऊंडनुसार कटिंग करायचं आहे. ओके, तर या ठिकाणी स्लीवचं कटिंग मी करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपण ब्लाऊज घेतलेले आहे, बाकीचे पार्ट सर्व कट करून घेतले आहेत. मार्किंग करून रेग्युलर प्रमाणेच मार्किंग करून कट करून घ्यायचे आहेत, हे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. आता ज्या बाजूला आरीवर्कची डिझाईन आहे अगदी सेंटरला व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आणि पाठीमागचा भाग हा जसाचा तसा ठेवून या ठिकाणी मी कट करते. ओके, तुमचा गळा हा व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. फ्रंट पार्टला एका बाजूने आपलं ज्या बाजूला पदर नाही त्या बाजूने आपली आरीवर्कची डिझाईन येणार आहे आणि एका बाजूला प्लेन येणार आहे. ते पण मी दोन्ही भाग ह्या पद्धतीने ठेवून कट करून घेते. त्याच्यानंतर हा थ्री प्रिन्सेसचा साईड पार्ट अशा पद्धतीने आपल्याला हा पण कट करून घ्यायचा आहे. ओके, अगदी परफेक्ट आपलं हे प्रिन्सेस कट पण ब्लाऊज बसतात.
त्याच्यानंतर sleeves बघा, ह्या पद्धतीची sleeves आहे, ती अगदी सेंटर आहे ना, तो डिझाईनचे जो सेंटर आहे तिथेच ठेवायचे आणि कट करून घ्यायचे. साईडला आपले जॉईंट येणार आहेत तर ते आपण जॉईंट नंतर देऊन घेऊया टिचिंगच्या टायमाला. या पद्धतीने आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी थ्री प्रिन्सेस आहे म्हटल्यावर त्याला बेल्ट येणार आहे, तर बेल्ट पण आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचं. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. डिझाईन जास्त अशी किचकट किंवा अवघड पद्धतीने दिलेली नाहीये, जशी आपली गळ्यानुसार पाहिजे ना त्यानुसार दिलेली. त्याच्यामुळे मला हा ब्लाऊज अरीवरचा इतर डिझाईनपेक्षा कटिंग आणि टिचिंग करायला जास्त सोपा गेलेला आहे, जास्त अवघड नाही गेलेला आहे. आता या ठिकाणी थ्री प्रिन्सेसचा पार्ट, साईड पार्ट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. योक पट्टी पण आपल्याला जोडून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी गळ्याचं आपल्याला जे या ठिकाणी आता गळ्याचं आपल्याला टीच करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला सिंगल दाबाचा वापर करावा लागणार आहे या ठिकाणी. ओके, तर दाब मी चेंज करून घेतलेला आहे. माझा जो मशीनचा दाब आहे तो ॲडजस्टेबल आहे, त्याच्यामुळं सर्वात पहिल्यांदा जे प्लेन बाजू आहे ती आपण टीच करून घेणार आहोत. ओके, ती आपल्या रेग्युलर दाबावरतीच आपल्याला ह्या ठिकाणी टीच करायचं आहे. फ्रंट साईडचा गळा हा आलट पलट करावा लागणार आहे, कारण साईडचा पण पार्ट आरीवर्कचा असल्यामुळे तो पण आपल्याला आलट पलटच करावा लागणार आहे. अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी अलट पलट करून घेणार आहोत आणि डबल शिलाई आपल्याला ह्या ठिकाणी देऊन घेतलेली आहे मी. त्याच्यानंतर दाब शिलाई आपल्याला ह्या ठिकाणी देऊन घ्यायची आहे. आतमध्ये फोल्ड करून त्याच्यावरती किनारी आपल्याला एक शिलाई द्यायची आहे. शिलाई दिल्यानंतर साईडने पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, कडेने आपण शिलाई संपूर्ण साईड पार्टला आणि याला पण व्यवस्थित मारून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक याचं पण आपण काय करणार आहोत, कट करून घेणार आहोत. आता बघा, हा मेन जो पॉइंट आहे या ठिकाणी मी दाब चेंज करून घेतलेला आहे. बघा, माझा दाब एका साईडने आहे, या ठिकाणी बघू शकता. हा टू इन वन दाब आहे, म्हणजे तुम्ही रेग्युलर पण शिलाई मारू शकता ह्या दाबाने आणि सिंगल दाब पण त्याच्यामध्ये ॲडजस्टेबल उजव्या साईडचा डाव्या साईडचा वापर करू शकता. या पद्धतीने आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता या ठिकाणी अस्तरवरती दाब शिलाई द्यायची आणि आतमध्ये फोल्ड करायचे. अगदी फ्रंट साईडचा जास्त खोलगट पण गळा घेतलेला नाही, थोडंसं राऊंड ठिकाणी आहे. रेड कलरचा फॅब्रिक हा थोडासा एखाद लाईनने थोडासा पुढे आलेला आहे, तो तसाच मी ठेवलेला आहे. या ठिकाणी दाब शिलाई आता आपल्याला सिंगल दाबावरती द्यायचे आहे. बघा, दोन्ही हाताने फॅब्रिक पकडलेलं आहे, कारण आपल्याला या ठिकाणी थोडंसं ॲडजस्टेबल नाही होत. दाब हा साईडला सरकतोय कारण अरीवरच्या मोतीमुळे ते सरकतंय. ओके, तर व्यवस्थित आपल्याला शिलाई द्यायची आहे. आता या पद्धतीने शिलाई दिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, साईडनं पण आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण काय करणार आहोत, कट करून घेणार आहोत.
हे बघा, या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पण शोल्डरच्या ठिकाणी व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आणि कट करून घेतलंय. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, दुसऱ्या साईडचा पण मी फॅब्रिक हा कट करून घेते. आता या ठिकाणी प्रिन्स कट आपल्याला जोडून घ्यायचंय. वरच्या बाजूने जोडायला सुरुवात करायचंय, जास्त ओढायचं नाहीये. एकसारखं जेवढं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तेवढं फॅब्रिक या ठिकाणी दाबायचंय. ज्या ठिकाणी राऊंड शेप असतो थ्री प्रिन्सेसला त्या ठिकाणी दाब उचलत शिलाई मारायचंय. हे असे छोटे छोटे पॉइंट्स असतात आर्मोलच्या ठिकाणी, ते कोना निघालेला होता तो कट करून घेतलेला आहे. बघा खूप सुंदर असा पप आलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडचं पण आपण थ्री प्रिन्सेस सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी जोडून घेणार आहोत. या ठिकाणी बघा जोडून घेतलेले, थोडंसं या ठिकाणी पॉइंट खाली येत आहे ते कट करून घेतलेले आहे आणि सुंदर असं आपलं दोन्ही साईडचे थ्री प्रिन्सेस जोडून झालेले आहेत. योगपट्टी ह्या ठिकाणी आपण जोडून घेणार आहोत. योगपट्टी कशी जोडायची, जसं आपण कटोरी ब्लाऊजची जोडतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी खालच्या कमरेच्या साईडने अलटपलट करून घ्यायचे, दाब शिलाई द्यायची, परत किनारी शिलाई द्यायची. बरेच वेळा एकच शिलाई देऊन चालत नाही, त्याची फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही, म्हणून ह्या ठिकाणी अलटपलट नाही करायचंय. आता कडेने शिलाई मारून एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक जो साईडला उरलेला आहे तो आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा. तर दुसरी पण योगपट्टी सेम त्याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण व्यवस्थित योगपट्टी ही एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला जोडून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने आपण जोडायला सुरुवात करणार आहोत. जो प्रिन्सेस पार्ट आपण जोडलेला होता तिथला जो फॅब्रिक आहे तो फिटिंगच्या साईडने फोल्ड करायचा आहे आणि डबल शिलाई ह्या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायची. अगदी सोपं आहे. हे बघा ह्या पद्धतीने आपण टीच करून घेतलेलं आहे. साईडचा थोडंसं कोना योगपट्टीच्या तिथे काय करायचं आपल्याला थोडक्यात थोडं नॉर्मलचं कट करायचं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं पण आपण ह्या ठिकाणी जोडून घेणार आहोत. तर तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने थ्री प्रिन्सेसचं टीचिंग करायचं आहे. हे बघा ह्या ठिकाणी थोडंसं पॉइंट बाहेर येतो तर तो कट करून घ्यायचा आहे. हे छोटे छोटे जे बारकावे असतात ते जसं शिलाई कामामध्ये बघते आपण तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीने तुम्हाला पण टीचिंग करायचंय आणि कट करायचंय. आता ह्या ठिकाणी पाठीमागचा भाग आपण घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा अस्तरवरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. त्याच्या आधी जी डिझाईन आहे ती आपल्याला या ठिकाणी चेक करायची. गळा हा साधारणतः किती घेतला पाहिजे तर डिझाईनच्या याच्यानुसारच घ्यावं लागणार आहे. तर दहा इंचाचं आहे, तर ह्या ठिकाणी दहा इंचावरती मी मार्किंग करून घेते. थोडंसं शिलाईसाठी पण आपल्याला सोडावं लागणार आहे. तर ह्या पद्धतीने मी मार्किंग केलं. आता तुमच्याकडे डिझाईन असेल ना ते चेक करून बघा आणि त्या पद्धतीने तुम्हाला अस्तरवरती गळ्याचं मार्किंग करायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीने मी कट करून घेते आणि आता आपल्याला डायरेक्ट अस्तरवरती कट करायचं आहे, याच्यावरती आपल्याला कट करायचं नाहीये. ओके, पिनांनी आपण सेट करून हे बघा अगदी परफेक्ट बसणार आहे या ठिकाणी. आणि जे मध्ये हे लटकनसाठी दिलेले ते आपण लटकन बनवणार आहोत अशा पद्धतीने सेंटरला आणि पिनअप आपण ह्या ठिकाणी लावून घेणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा मी हे चेक करून घेतलं. आता मधचा भाग हा कट करून घेणार आहे. पिनअप लावून आपल्याला सेट करून घ्यायचं आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी दाब पुन्हा मला चेंज करावं लागणार आहे. मशीनचा दाब या ठिकाणी अरेवरचं ब्लाऊज असेल तर बऱ्याच वेळा आपल्याला चेंज करावं लागतं. आता या ठिकाणी मी शिलाई मारून घेणार, अगदी एक दाबाचा अंतर सोडून या ठिकाणी शिलाई मारणार आहे. वरच्या बाजूने ठेवलेलं आहे आपल्याला या ठिकाणी अलट पलटच करायचंय, बाकी दुसरं काहीच करायचं नाहीये. अस्तर व्यवस्थित सेट करायचं मेन फॅब्रिक आणि तुम्हाला या ठिकाणी शिलाई मारायची आहे. छोटे छोटे कट लावून घ्यायचे. शिलाई पूर्ण गळ्याला मारून झालेली. आता ह्या ठिकाणी कट लावायचं. कट लावताना फक्त एवढी काळजी घ्यायची की जी शिलाई मारलेली ती कट नको व्हायला बस. आता ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, ह्या पद्धतीने फोल्ड करायचंय. ह्या ठिकाणी आपण दाब शिलाई नाही देणार आहे, तर साईडने डायरेक्ट शिलाई देणार आहोत, कारण मोती शिलाईच्या खाली येत आहेत. अशा वेळेस थोडंसं ऍडजस्ट करावं लागणार आहे आपल्याला. हे बघा ह्या पद्धतीने संपूर्ण गळ्याला तुम्हाला कडेकडेने सावकाश पद्धतीने शिलाई मारायची आहे. या ठिकाणी आता आपण कडेने शिलाई देऊन घेणार आहोत. तर उलट करायचं आहे, दाब शिलाई आपली देऊन झालेली आहे. ओके, तर ह्या पद्धतीने आपण कडेने शिलाई देऊन घेणार आहोत रेग्युलर प्रमाणेच. अगदी परफेक्ट आपलं ह्या ठिकाणी ब्लाऊज हा टिच होणार आहे. साईडने सगळीकडे शिलाई मारून घ्यायची, व्यवस्थित सेट करायचं आहे. अरीवरचे ब्लाऊज आहे, व्यवस्थित सेट करत तुम्हाला ह्या ठिकाणी टिच करायचे. जे मोती वगैरे येतात ते थोडेसे बघायचे आहेत, कारण अधूनमधून पण त्याला मोतीचं वर्क आहे ह्या ठिकाणी. या ठिकाणी आता आपण परफेक्ट असं टिचिंग करून घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी टक्स आपल्याला टिच करून घ्यायचे आहे. ओके, आणि त्याच्यानंतर खालच्या बाजूने कमरेची आपण हात शिलाईची पट्टी लावून घेणार आहोत. तर टक्स आपला रेग्युलर प्रमाणे साडेचार इंचाचा आहे, ते आपण ह्या ठिकाणी मार्किंग करून घेणार आहोत दोन्ही बाजूने आणि एक इंचाचा पूर्ण टक्स आपल्याला ह्या ठिकाणी शिलाईमध्ये दाबायचा आहे.
आता या ठिकाणी टक्स आपण टीच करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता परफेक्ट असं आपलं टिचिंग झालेलं आहे. आता आपल्याला कमरेची पट्टी ह्या ठिकाणी लावून घ्यायची. या ठिकाणी अर्धा Inch मी Paper cutting मध्ये कट केलं नव्हतं म्हणून ह्या ठिकाणी मी कट केलेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला हातशिलाईची पट्टी लावून घ्यायची. तर हातशिलाईची पट्टी कशी लावायची ती तुम्हाला ऑलरेडी माहितीच आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी लावून घ्यायची आहे. या ठिकाणी बघा हातशिलाईची पट्टी लावून घेतलेली आहे. ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक आलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, या ठिकाणी sleeves जोडून घ्यायची. त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, हुकाईची पट्टी जोडून घ्यायची. सेम आपण जशी जोडतो त्याच पद्धतीने या ठिकाणी जोडून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला हुकाईची पट्टी लावून झालेली आहे. हे बघा या पद्धतीने तर ठेवून बघितलं तर अगदी परफेक्ट आपलं ह्या ठिकाणी काय येते, ब्लाऊज येते. तर अशा पद्धतीने आपलं हे परफेक्ट येते. दुसऱ्या साईडला आपल्याला ह्या ठिकाणी आय पट्टी अजून लावायची बाकी आहे. या ठिकाणी हुकाईची पट्टी लावून झालेली, परफेक्ट छान असा नेक आपला तयार झालेला आहे. दोन्ही भाग ठेवून बघायचे, गोल गळा आपला सुंदर या ठिकाणी आलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी शोल्डर जोडून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं, स्लीवचं टिचिंग करायचं आहे. sleeves पण अगदी सोपी आहे. थ्री प्रिन्सेसचा पार्ट हा पाठीमागच्या भागावरती आपल्याला उलट ठेवायचा आहे आणि शोल्डर या ठिकाणी आपण जोडून घेणार आहोत.
आता ह्या ठिकाणी आपल्याला फिटिंगच्या साईडने चेक करून घ्यायचं आहे, कारण खालीवर फॅब्रिक असेल तर तो इक्वलमध्ये ह्या ठिकाणी करून घ्या. शोल्डरच्या साईडने पण आपल्याला हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे, कारण बाही जोडण्याच्या आधी आपल्याला हे सर्व चेक करावं लागतं. जर तुम्ही चेक केलं नाही तर तुमचा भाग हा खालीवर होऊ शकतो. कमी जास्त शिलाईमध्ये दाबल्यामुळे काय होतं ते खालीवर होतं. ते ह्या ठिकाणी नॉर्मलचा फ्रंट साईडचा पार्ट हा नॉर्मल जास्त होत होता, तर योग पट्टीच्या ठिकाणी मी थोडक्यात टीच केलेले आहे, म्हणजे ह्या ठिकाणी आपण कमी करू शकतो.
आता या ठिकाणी आपण स्लीव स्टिच करून घेणार आहोत. तर sleeves ला सर्वात पहिल्यांदा जॉईंट द्यायचे दोन्ही बाजूंनी. तर जॉईंट कसे द्यायचे ते तुम्हाला बरेच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. आपल्या
Silai course या चॅनलवरती तुम्हाला बघायचं आहे, त्या पद्धतीने आपल्याला जोड देऊन घ्यायचं आहे. या ठिकाणी आता आपण जॉईंट देऊन घेतलेला आहे. पुढचा भाग आपला खोलगट आहे तो व्यवस्थित समोरासमोर ठेवायचा आहे आणि जी सेंटरची डिझाईन आहे ती बरोबर आपल्या सेंटरवरतीच यायला पाहिजे. अशा पद्धतीने ठेवून आपल्याला हे टीच करायचं आहे. तर मी व्यवस्थित सेट करून घेते आणि त्याच्यानंतर शिलाई द्यायची. कशी पण आबडधोबड नाही द्यायची, व्यवस्थित बॉर्डर पण व्यवस्थित सरळ यायला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला अस्तर सेट करायचं आहे आणि टीच करायचं आहे. तर मी सर्वात पहिल्यांदा एक टिचिंग करून घेते, दाब शिलाई देते आणि मग पुन्हा फायनल अशा एकाच ठिकाणी आपल्या तीन शिलाई असतात, त्याच्यामुळे ब्लाऊज कुठेही फाटण्याचा म्हणजे फाटत नाही. ओके, तर ह्या पद्धतीने आपण दाब शिलाई देऊन घेतोय आणि आतमध्ये फोल्ड करून किनारी शिलाई देऊन घ्यायची. ह्याच पद्धतीने तुम्हाला दुसरी पण बाही तयार करून घ्यायची आहे. आणि ब्लाऊज बघा तुम्ही, खूप सुंदर दिसतोय, खूप छान असा लुक दिसतोय याचा. ओके, आता कस्टमरला मी दिला करत, परंतु मला त्याचा फोटो वगैरे नाही शेअर करणार, त्याच्यामुळे तुम्हाला फोटो नाही पाठवू शकत. फक्त तुम्हाला टीचिंग कसं करायचं ते तरी तुम्हाला समजलं असेल. तर दुसरी sleeves पण तयार करून घेते, जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून टाकायचं आहे. या ठिकाणी sleeves जोडून झालेली दोन्ही बाजूची. ओके, आता इथे आपल्याला काय करायचं, साईडने एक एक शिलाई मारून घ्यायची आहेत आणि फायनल आपण या ठिकाणी फिटिंग करणार आहोत. बघा कुठेही मला या ठिकाणी त्रास झालेला नाही, कारण ब्लाऊजचा गळा पण खूप सुंदर सफिशियंट दिलेला होता. असे ब्लाऊज असले की ब्लाऊज स्टिचिंग करायला पण छान वाटतं. तर या ठिकाणी पैठणी साडीवरचा ब्लाऊज आपण स्टिच करतोय. जी साडी आहे त्याच्यापेक्षा ब्लाऊज जास्त महागीचा आहे असं मला वाटतं, कारण आता शिलाई पण साधारणतः काही कमी घेत नाही. आरीवर्कचा ब्लाऊज हा शिवायला थोडासा त्रास होतो, त्याच्यामुळे थोडंसं चार्जेस त्याचा वेगळा असतो. आता या ठिकाणी आपण साईडची फिटिंग करून घेणार आहोत फायनल. थोडंफार लूज वगैरे असेल ब्लाऊज तर त्यावेळेस लग्नाच्या टायमाला फिटिंग करून घेता येईल. आता या ठिकाणी आपल्याला
फ्रंट भागाच्या याला मी आत शिलाईची पट्टी लावली नव्हती, तर ती ह्या ठिकाणी लावून घेतलेली आहे. एक दोन शिलाई आपण एक्स्ट्रा या ठिकाणी टाकून घेणार आहोत. ओके, फायनली या ठिकाणी टोटल ब्लाऊज आपला स्टिच करून झालेला आहे. खूप हेवी असते हे रिवर्स आणि टिचिंग करायला पण थोडंसं गळा व्यवस्थित दिलेला असेल तर परफेक्ट आपल्याला टिचिंग करता येते. तुम्ही बघू शकता हातात घालताना तर अजून खूप सुंदर लुक येणार आहे. सेम सिंपल नेक शिवावं लागला आहे त्याच्यात, कारण तो शेपच तसा होता गोल राऊंड, त्या पद्धतीने आपण या ठिकाणी फिटिंग करून घेतलेले आहे. या ठिकाणी आता आपण आय तयार करून घेणार आहोत. तर आई कशी करायची ऑलरेडी सर्वांना माहिती आहे, ज्या ताई नवीन असते त्यांनी आई म्हणजे कसे करायचे ते या ठिकाणी झिगझॅग पद्धतीने आपल्याला करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.